आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना लोकसभा मतदारसंघातील राजकारणाचा आखाडा आता स्पष्ट झाला आहे. 35 पात्र उमेदवारांपैकी 9 उमेदवारांनी आज आपले अर्ज मागे घेतले आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या आखाड्यामध्ये एकूण 26 उमेदवार आता रिंगणात उभे राहिलेले आहेत. दरम्यान तुतारी आणि ट्रम्पेट या चिन्हावरून जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे की बॅलेट पेपरवर फक्त चिन्ह दिसतं, नाव दिसत नाही, त्यामुळे मतदारांमध्ये गोंधळ होण्याची कोणतीही शक्यता नाही. जालना लोकसभा मतदारसंघातील जे 26 उमेदवार आखाड्यात आहेत त्यांची यादी देखील जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर कृष्णा पांचाळ यांनी जाहीर केली आहे. आजच्या या पत्रकार परिषदेला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती वर्षा मीना, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांचीही उपस्थिती होती.
कल्याण वैजनाथराव काळे हात, दानवे रावसाहेब दादाराव कमळ, निवृत्ती विश्वनाथ बनसोडे हत्ती, दीपक भीमराव बोराडे रोड रोलर, धनंजय रुपराव काकडे. नंतर दीपक बोराडे ते 10 नंबरपर्यंत ही नोंदणीकृत पक्षाचे आहे. समनक जनता पार्टीतर्फे दीपक बोराडे रोड रोलर, धनंजय रुपराव काकडे भारतीय जवान किसान पार्टी भेटवस्तू, बकले प्रभाकर देवगण वंचित बहुजन आघाडी गॅस सिलेंडर, बाबासाहेब संतुकराव शेळके Samta party battery torch, Bhagwan Sahebrao Regude Hindustan Janata party शिट्टी, मुकेश प्रभात राठोड जहाज, श्याम रुस्तुमराव शिरसाट ऊस शेतकरी, अझहर अनवर सय्यद तुतारी, अब्दुल रफिक अब्दुल लतीफ पाण्याची टाकी, अहमद रहीम शेख ऑटोरिक्षा, कडोबा म्हातारबा इंगळे किटली, कांबळे मारुती दशरथ प्रेशर कुकर, चाबुकस्वार राहुल निरंजन नागरिक, तानाजी तुकाराम भोजने अंगठी, सर बाबासाहेब उत्तमराव शिंदे कपाट, मनोज नेमिनाथ कोलते गॅस शेगडी, मंगेश संजय सावळे स्पॅनर, ॲडव्होकेट योगेश दत्तू गुल्लाबेली बॅट, रतन आसाराम लांडगे करणी, राजेंद्र नामदेव मगरे हिरा, विकास छगन लहाने एअर कंडिशनर, श्याम पालवस रुपेकर बासरी, ज्ञानेश्वर दगडूजी नाडे शिवनियंत्रण. हे सर्व
याच्यामध्ये तुतारी नाव चिन्ह दिलंय तुम्ही, ते कुठल्या तरी राजकीय पक्षाचा आलेले आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षासाठी जे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडून जे राखीव सिम्बॉल आहे, तर तुतारी वाजवणारा माणूस असं ते चिन्ह आहे. इंग्लिशमध्ये त्याला मॅन ब्लोईंग तुरा असं नाव आहे, मराठीमध्ये तुतारी वाजवणारा माणूस असं आपल्या सिम्बॉलमध्ये नाव आहे. आणि जो इथं जो चिन्ह आहे, जे आता पक्षांनी मी मागितलं होतं, ते इंग्रजीमध्ये त्याला ट्रम्पेट नाव आहे, मराठीमध्ये तुतारी असं आहे. तर जेव्हा फरक आहे, आणि आणखीन एक बाब याच्यामध्ये ॲड करतो की जेव्हा बॅलेट पेपर तयार होतो तर बॅलेट पेपरवरती चिन्ह दिसतं, चिन्हाचं नाव खाली लिहिलेलं नसतं.
ते आणि याच्यामध्ये खूप फरक आहे.
तर त्यामुळं जे चिन्ह असतं ते चिन्ह वेगळे असतील, म्हणजे सारखे नसतील, या पद्धतीनं कमिशननी तशी दखल घेतलेली आहे. दोन चिन्ह जे आहेत ते सारखे दिसू नये, जेणेकरून जेव्हा बॅलेट पेपरवर कन्फ्यूज होऊ नये, कोणाची दृष्टी कमी असेल, कोणाला कमी दिसत असेल, तर त्या पद्धतीने चिन्हाचं स्वरूप जे असेल ते वेगळं असतं. आता आपली पुढची जी प्रक्रिया असेल तर आज आपण बॅलेट पेपर जो असतो या 26 उमेदवारांचं नाव फायनल करून पक्ष असेल पक्ष आणि चिन्ह अशा पद्धतीने तो बॅलेट पेपर तयार करणार.